मराठी शाळा हे शिक्षण नाही, संस्कार आहे. मग कशी हो माझी मराठी शाळा? शाळा मराठी माझी शाळा मराठी, जशी लेकराला माय धरती या पोटी.
शाळा मराठी माझी शाळा मराठी व
शाळा मराठी माझी शाळा मराठी
शाळा मराठी माझी शाळा मराठी व
शाळा मराठी माझी शाळा मराठी व
जशी लेकरा माय धरती या पोटी व
जशी लेकरा माय धरती या पोटी
ओ जशी लेकरा माय धरती या पोटी व
जशी लेकरा माय धरती या पोटी.
गुरुजी बाई माझ्या गुरुवाना आई व
बाई आमच्या गुरुवाना आई व
गुरुजी बाई आमच्या गुरुवाना आई व
जशी ज्योतिबा संग
शाळा मराठी माझी शाळा मराठी व शाळा मराठी माझी शाळा मराठी व जशी लेकरा माय धरती या पोटी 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 व.
क्रांती ज्योती विद्यालय नावाचा नवीन मराठी चित्रपट येतोय. त्या चित्रपटाचं संगीत कारभारी हर्षन विजय.
हो लमान बंधू, क्रांती ज्योती विद्यालय मराठी माध्यमाचं संगीत कारभारी आम्ही, पण गीत रचनाकार तुम्ही हे सांगायला विसरला.
हो. आ, राहिलं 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 तो मुद्दा एवढाच आहे. लवकरात लवकर तो एक जानेवारीला का काय चित्रपटगृहात येणार आहे मायबाप. मराठी शाळा वाचवण्यासाठी पहिली पायरी म्हणजे तो चित्रपट आहे, तेवढा जाऊन बघायला विसरू नका ना. आम्हाला आशीर्वाद.
शाळा मराठी माझी शाळा मराठी व जशी लेकरा माय धरती या पोटी व जशी लेकरा माय धरती या पोटी.